हे बघा मित्रांनो, आज आलेल्या आहे सफरचंदाच्या झाडाला फुलं आणि याला झालेलं आहे एक वर्ष 365 दिवस होऊन झालेले आहे त्याला. आणि आज बघा हे फुलं आलेले आहेत गुलाबी कलरचे. आणि याचे आता याला येणार आहेत आपले फळ येणार आहेत. आपण या व्हिडिओमध्ये पाहू शकतो गुलाबी फुलं आलेले आहेत. तर हे बघा, काही झाडांची पानझड झालेली आहे आणि काही झाडांची झाली नाही. आणि हे बघा, आम्ही जिथं छाटणी केलेली होती तिथं बघा, हे बघा नवीन हे आलेले आहे नव्हती आणि त्यालाच फुलं हे आलेले आहेत. त्याचप्रमाणे हे हरमन 99च्या झाड आहेत मित्रांनो. आणि आपण याच्यानंतर पाहणार आहे अन्ना हे व्हेरायटीची पण पाहणार आहे. आता त्याला म्हणजे नवीन डीरच फुटलेले आहेत, नवती फुटलेली आहे, कारण की त्याची बाकी आहे सध्या. त्याचनंतर त्याला असेच फुलं येणार, आपण तो पण व्हिडिओ टाकणार. आता हे सध्या मी हरमन 99च्या या शेतामध्ये आलेलो आहे, तर आपण पाहू शकता मित्रांनो.